राम मंदिराच्या जागेवर उत्खनन केल्यास त्या जागी बुद्ध मंदिर होतं, दोघांच्या वादात पडू नये म्हणून आम्ही शांत आहोत, असा दावा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. बाबरी मस्जिदला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार 5 एकर जागा दिली आहे. राम मंदिराच्या जागेवर बुद्ध मंदिर असल्याचे पुरावे देखील असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. अडीच वर्षानंतर त्या ठिकाणी राम मंदिर आलं आहे. त्यामुळे हा विषय संपला असून मुस्लिम समाजाचा आभार मानतो असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. धुळ्यात आयोजित पत्रकार परिषदेत मंत्री रामदास आठवले बोलत होते.
सांगितलं की आता मागणी म्हणजे तिथं अगोदर बुद्ध मंदिर अगोदर होतं त्या ठिकाणी, त्याचे उत्खनन जर केले आपण तर तिथं बुद्ध मंदिर होतं. पण आता या दोघांच्या वादामध्ये आणि तिसऱ्याने पडू नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी शांत आहोत. आणि बाबरी मस्जिदीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे 5 एकर जागा अयोध्येमध्ये दिलेली आहे आणि आम्ही एखादं जे मंदिर आहे ते आमच्या बळावर आम्ही त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न करू अयोध्येच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये. तर हे वादामध्ये पडून आणि आपण समाजामध्ये फूट पाडणं योग्य नाही, म्हणून आम्ही काय त्या वादामध्ये पडलेलो नाही. हा सगळा इतिहास आहे. म्हणजे पूर्वी त्या ठिकाणी बुद्ध मंदिर असल्याचे पुरावे आहेत आणि ते उत्खननामध्ये बुद्धाचे अवशेष सापडलेले आहेत, तरीही त्याला 2500 वर्ष झाली, त्यामुळं त्यानंतर त्या ठिकाणी राम मंदिर आलेलं आहे. त्यामुळं हा विषय एकदा संपलेला आहे. मुस्लिम समाजाचाही मी आभार व्यक्त करतो. सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर त्यांच्याकडून शांतता ठेवण्यात आली आणि आता भाईचारा मजबूत होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि आमचं सरकार हे मुस्लिम विरोधी नाही. ज्या योजना आम्ही राबवलेल्या आहे त्याचा फायदा मुस्लिम समाजाला झालेला आहे. ज्या 10% आरक्षण आम्ही EWSला दिलेलं आहे त्याच्यामध्ये मुस्लिम समाजसुद्धा आहे. म्हणजे तो या धर्माचा आहे म्हणून त्याला त्याचा फायदा. जनधन योजना आहे, आवास योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, शेतकऱ्यांच्या योजना आहेत, या सगळ्या योजनांचा फायदा त्यांना होतो आहे. ते मुस्लिम आहेत म्हणून त्यांना त्याचा फायदा होऊ नये अशी भूमिका बिलकुल अजिबात नाही. त्यामुळं आमचं सरकार हे मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही, आमचं सरकार दलितांच्या विरोधामध्ये अजिबात नाही. सर्व दलितांना आणि आपले दलित जे राष्ट्रपती होते माननीय रामनाथ कोविंदजी यांना राष्ट्रपतीपद मिळालं 5 वर्ष. आता माननीय द्रौपदी मुर्मू यांना आदिवासी समाजाला हे पद मिळालेलं आहे राष्ट्रपती पदाचं. त्यानंतर आदिवासी मुख्यमंत्री छत्तीसगडचे झालेले आहेत, OBC मुख्यमंत्री मध्य प्रदेशचे झालेले आहेत, ब्राह्मण मुख्यमंत्री राजस्थानचे केलेले आहेत. सगळ्या जातींना सामावून घेऊन मोदीजी पुढे जाऊ इच्छितात. त्यामुळं मला असं वाटतं की आम्हाला 2024मध्ये काही अडचण येणार नाही आणि इंडियाच्या आघाडीने किती प्रयत्न केले आणि त्यांना आम्हाला हरवण्याचा अधिकार आहे. त्यांना जर मतदार जनता त्यांच्या बाजूला गेली तर आम्ही हरू शकतो.
पाणबुडी प्रकल्प गुजरातला गेलाच नाही, हलवण्याच्या बातम्या आल्या आहेत, पण त्याबद्दल मला माहीत नाही. महाराष्ट्रात उद्योग करताना अडचणी आल्यामुळे काही उद्योग गुजरातमध्ये गेले आहेत. पाणबुडी प्रकल्प महाराष्ट्रात राहावा अशी आमची भूमिका असून त्यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्न करेल, अशी प्रतिक्रिया आठवले यांनी दिली आहे.
प्रकल्प जो आहे तो गुजरातला गेलेला असं नाही, चर्चा आहे, परंतु आता मला त्याबद्दल काही पूर्ण माहिती नाही आहे, पण अशा बातम्या वर्तमानपत्रात आलेल्या आहे. पण काही उद्योग जे आहेत ते स्वतः मालक जे आहेत ते प्रायव्हेट कंपनी आहेत आणि त्यांना काही या ठिकाणी कारखाने उभे करण्यासाठी अडचणी आल्यामुळे काही उद्योग तिकडे गेलेले आहे. पण पाणबुडीचा जो उद्योग आहे तो इथंच राहावा अशी आमची भूमिका आहे आणि त्यासाठी नक्कीच एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे प्रयत्न करतील आणि हा प्रोजेक्ट गुजरातला जाणार नाही याची खबरदारी नक्की ते घेतील.
ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, त्यासाठी माझा पाठिंबा असून तामिळनाडू पॅटर्ननुसार मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे. त्यामुळे 20 जानेवारी आधी तामिळनाडू पॅटर्न राबवल्यास जरांगे पाटलांना मुंबई देण्याची आवश्यकता भासणार नाही, असंही वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे.
हा ओबीसी आरक्षणाशी जोडला गेलेला प्रश्न आहे. एक तर मराठा समाजाला आरक्षण मिळणं अशक्य आहे. अशा पद्धतीची ज्यावेळेला वातावरण निर्मिती कोर्टाच्या माध्यमातून झाली त्यावेळेला मनोज जरांगे पाटील यांनी मोठ्या प्रमाणात आग्रह धरलेला आहे की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी म्हणतात की आमच्यातून आरक्षण देऊ नका, त्यांना आरक्षण द्या, ते आमच्या कोट्यातून आरक्षण त्यांना देऊ नका. तर त्याच्यावर माझा तोडगा किंवा सूचना माझी अशी आहे की तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे अनेक वर्षांपासून आणि त्यामध्ये ओबीसीचे तर दोन गट आहेत, एक 30चा गट आहे, एक दुसरा 20चा गट आहे. 18% ते शेड्यूल कास्टचं आरक्षण आहे आणि 1% शेड्यूल ट्राईबचं आरक्षण आहे. तर महाराष्ट्रामध्येही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला ओबीसी म्हणून ट्रीट करावं आणि त्यांना वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय जर राज्य सरकारने घेतला तर त्याच्यावर भारत सरकारसुद्धा विचार करू शकेल. भारत सरकारची अडचण ही आहे की सर्व देशातले जे क्षत्रिय आहेत या क्षत्रियांची मागणी अशी आहे की हरियाणामधल्या जाटांची मागणी आहे, युपीच्या जाटांची मागणी आहे, राजस्थानच्या जाट राजपूतांची मागणी आहे, रेड्डींची मागणी आहे. जे क्षत्रिय आहेत, जे क्षत्रिय म्हणजे SC ST OBCमध्ये न आलेले असे क्षत्रिय, तर त्या क्षत्रियांची सगळ्यांचीच मागणी अशी आहे की आम्हालाही आरक्षण द्या. आणि गोष्ट अत्यंत आम्हाला आनंदाची वाटते आहे की आरक्षणाला एकेकाळी विरोध करणारा मोठा वर्ग जो आहे, परंतु 20 जानेवारीच्या अगोदरच राज्य सरकारने मी सुचवलेलं आहे, मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या अजितदादांची चर्चा करणार आहे आणि तामिळनाडूचा पॅटर्न लक्षामध्ये ठेवून जर आरक्षणाचा निर्णय घेतला तर ओबीसीवर अन्याय होणार नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळेल. त्यामुळं तसा निर्णय घ्यावा अशी एक माझी सूचना आहे. आणि मराठा समाजातल्या आरक्षण देणं म्हणजे सगळ्या मराठ्यांना आरक्षण नाही. ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आतमध्ये आहे, ओबीसीचं आरक्षण सुद्धा असंच आहे की ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबाला त्याचा फायदा आहे, सगळ्या ओबीसीना त्याचा फायदा नाही. त्याप्रमाणे मराठा समाजाला 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना ते आरक्षण मिळणार आहे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये. त्यामुळं सगळ्या मराठ्यांना आरक्षण ही भूमिका अजिबात नाही. फक्त गरीब मराठ्यांना आरक्षण द्या हीच मागणी मराठा समाजाची आहे, जरांगे पाटलांची आहे आणि त्यांच्या मागणीला माझा पाठिंबा आहे. छगन भुजबळ म्हणतायत की आमच्या ओबीसीना हात लावू नका, त्याला आमचा पाठिंबा आहे. आणि दोघांनी हा वाद मिटवावा, दोघांनी हा वाद मिटवावा अशी माझी इच्छा आहे की दोघांनी एकमेकाशी विरुद्ध न बोलता त्या ठिकाणी तुम्हालाही तुमचं मिळावं, आम्हालाही आमचं मिळावं आणि लोकांनाही सगळं तुम्ही काय करताय ते कळावं, अशा पद्धतीचं काम आपण करायचं आहे.
देशात अनेक अपघात यापूर्वी झाले आहेत. हजारो लोकांना प्राण देखील गमावे लागले आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारनं हिट अँड रनचा कायदा केला असून त्यात तात्काळ शिक्षा होणार नाही. याबाबत सूचना आल्यास त्यावर विचार होईल, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी धुळ्यात झालेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे.
बरेचसे जे ॲक्सिडेंट आहे ते देशामध्ये होत होते आणि त्यामध्ये हजारो लोक, लाखो लोकांचे प्राण जात होते. त्यामुळे सेफ्टीच्या दृष्टिकोनातून तो कायदा केलेला आहे. लगेच त्याला शिक्षाच होणार असं अजिबात नाही आहे. त्या ड्रायव्हरने ड्रायव्हिंग करत असताना सेफली करावं आणि कुणाचा ॲक्सिडेंट होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी तो कायदा आहे. त्यामुळं त्या कायद्यामुळं
नाही, मग हा कायदा फक्त ट्रकवाल्यांसाठीच का लागू? एखाद्या श्रीमंताच्या
ठीक आहे, तर त्याचा जर अशा नाही अशा सूचना आल्या तर त्याचा विचार होईल.
फक्त ट्रक चालकांसाठीच का?
आता जे मोठी वाहनं आहे त्या मोठ्या वाहनांचे ॲक्सिडेंट जास्त होतात, कारण मोठी वाहनं जी छोट्या वाहनाला धडकत असतात. आपण सांगताय त्याप्रमाणे एखादा हजारमध्ये एखादा प्रकार आपल्या छोट्या गाडीत होत.
नाही, आझादी.
वंचितची ठाकरे गटाशी युती मला माहीत नाही, मात्र युती झाल्याची चर्चा झाली आहे. प्रकाश आंबेडकरांना ठाकरे गटाशी युती जर करायची असेल तर त्यांना एकंदरीतच महाविकास आघाडीसोबत युती करावी लागेल, असंही मंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं आहे. तसेच प्रकाश आंबेडकरांचा दिलेला प्रस्ताव अतिशय योग्य व चांगला असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. सर्वांना 12 12 12 जागा वाटप करून घ्याव्यात, जेणेकरून आम्हाला त्यांचे 12 वाजवण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही, असा टोलाही मंत्री रामदास आठवले यांनी महाविकास आघाडीला पत्रकार परिषदेतून लगावला आहे.
वंचितची ठाकरे गटाची युती झालेली आहे की नाही मला माहीत नाही. एक तर त्यांची चर्चा झालेली आहे, पण प्रकाश आंबेडकरांना ठाकरेंच्या बरोबर जर युती करायची असेल तर ती महाविकास आघाडीसोबत करावी लागेल, एकट्या ठाकरेंसोबत करता येणार नाही आहे. ठाकरेंसोबत त्यांचं फक्त बोलणंच झालेलं आहे. पण प्रकाश आंबेडकर यांनी दिलेला जो प्रस्ताव आहे तो अत्यंत चांगला प्रस्ताव आहे की सगळ्यांनी चौघांनी 12 12 12 12 जागा वाटून घ्याव्या, म्हणजे आम्हाला त्यांची 12 वाजवण्यासाठी फार वेळ लागणार नाही. त्यामुळं त्यांचा प्रस्ताव जो आहे तो त्यांनी स्वीकारावा आणि 12-12 जागा सगळ्यांनी वाटून घ्याव्या.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.